नमस्कार मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ एका गोष्टीसाठी करायचा आहे. आज उद्धव ठाकरे असं म्हणाले की भारताची टीम पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणार आहे, मग आता सिंदूर कुठे गेला? ऑपरेशन सिंदूर अजून चालू आहे असं आपण म्हणतोय, सिंदूरचं कोल्ड्रिंक झालं का असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी विचारला. संजय राऊत यांनी देखील टीका केली की या मंडळींना क्रिकेटमधल्या पैशाशीच मतलब आहे. आणि माझं म्हणणं आहे की जे आत्तापर्यंत सांगत होते की पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळायचं नाही आणि खून आणि पाणी एकत्र जाऊ शकणार नाही, कारण पहलगाममध्ये आमच्या निरपराध नागरिकांची हत्या पाकिस्तानने केली आहे, त्यांच्याशी कुठलेही संबंध आम्ही ठेवणार नाही अशी आपली लाईन आहे. आणि ऑपरेशन सिंदूर अजूनही चालू आहे, अजून शहाणपणा केला तर पाकिस्तानवरती आम्ही हल्ले करू असं नरेंद्र मोदी सरकार म्हणते. मग असं असताना पाकिस्तानशी क्रिकेट मॅच घे खेळण्याची गरज काय? तो युक्तिवाद असा केला जातोय की आंतरराष्ट्रीय सामने परदेशामध्ये जे एक आंतरराष्ट्रीय एखादा चषक असतो त्यामध्ये खेळण्यात काही हरकत नाही, असा नियम पूर्वी काही भाजपने सांगितला नव्हता. ज्यावेळी मनमोहन सिंग सरकार होतं तेव्हा प्रकाश जावडेकरांपासून अनेक भारतीय भाजपचे नेते पाकिस्तानशी कुठलाही संबंध ठेवायचा नाही, क्रिकेट खेळायचं नाही, काहीच करायचं नाही असं म्हणत होते. मग आता त्यांची भूमिका अशी का बदलली? याचं कारण असं आहे की यांना फक्त पैशामध्ये रस आहे. मी तुम्हाला सांगतो, नरेंद्र मोदींचं स्टेटमेंट आहे, सेना में जवान जितना साहस करने की ताकत रखता है उससे ज़्यादा साहस करने की ताकत व्यापारी रखता है. हा सैनिकांचा आहे, त्यांनी अपमान केला होता एक प्रकारे. सैनिकांपेक्षा व्यापारी हा जास्त साहसी आहे, त्याचा आपण आदर करायला पाहिजे होता असं स- मोदी म्हणतायत. आणि मोदी हे व्यापारीच आहेत, अमित शहा हे व्यापारी आहेत आणि त्यांचा मुलगा जय शहा जो आज भारतीय क्रिकेटचा बादशाह आहे, सगळं क्रिकेट त्याच्या हातात आहे. आणि भारत आणि पाकिस्तान यांच्यातली क्रिकेट मॅच जास्त पैसा मिळवून देते हा एवढाच मुद्दा आहे. वास्तविक आज I C सीमध्ये सुद्धा म्हणजे इंटरनॅशनल क्रिकेट जे काय स संघटना आहे त्यामध्ये भारताचा दबदबा आहे, कारण भारताचं क्रिकेटचं मार्केट मोठं आहे, स्पॉन्सरशिप जास्त मिळते आणि म्हणून भारताच्या शब्दाला आज जास्त वजन आहे, कारण भारत पैसा खूप आणून देतो, भारतामध्ये प्रेक्षक संख्या खूप आहे. आणि म्हणून जर भारताने जर म्हटलं की आम्ही आता या आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सुद्धा पाकिस्तानशी खेळणार नाही, तर भारताविरुद्ध कोणीही जा जाणार नाही, कारण भारतामध्ये पैसा असल्यामुळे कोणी आपल्याविरुद्ध बोलण्याची टाप करणार नाही. मग तरीसुद्धा मोदी आणि शहा आंतरराष्ट्रीय नियमांचं काही गोष्टी सांगून ही मॅच खेळायला खेळायला परवानगी का दिली त्यांनी? त्यामुळे यांना क्रिकेटमधल्या पैशामध्ये जास्त रस आहे. यांची देशभक्ती पैशामध्ये पैशापेक्षा देशभक्तीपेक्षा यांना पैसा जास्त महत्त्वाचा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे उद्धव ठाकरे, संजय राऊत जे म्हणतात ते योग्य आहे. आणि असं त्यांनी म्हटल्यानंतर मियादाद, जावेद मियादाद ज्यांच्याकडे बिर्याणी खायला आला होता त्यांनी आम्हाला काही सांगू नये असं देवेंद्र फडणवीस म्हटलं. त्यावेळी जावेद मियादाद जेव्हा आला होता मातोश्रीवरती, जो ज्याचा पुढे ज्या जो ज्याच्या मुलींनी दाऊदच्या मुलाशी लग्न केलं पुढे, त्या जावेद मियादादच्या खेळाचे त्यांनी चेतन शर्माच्या बॉलवरती जो षटकार मारला होता आणि त्याच्या एकूण स्टाईलवरती, क्रिकेटच्या खेळा शैलीवरती बाळासाहेब फिदा होते. पण तिथेही जावेद मियादादला त्यांनी सांगितलं, जावेद मियादाद म्हणाले की आता आपण क्रिकेट भारत पाकिस्तान क्रिकेट सुरू झालं पाहिजे. तेव्हा बाळासाहेब म्हणाले की कारगिलमध्ये तुम्ही घुसखोरी केली आत्ता आणि तुम्ही जे दहशतवादी प्रकार सतत करताय म्हणून आम्ही मॅच खेळणार नाही तुमच्याबरोबर आणि त्याला आमचा विरोध असेल. आणि म्हणून मग फिरोजशाह कोटला मैदानावरती सुद्धा शिवसैनिकांनी ती मॅच मॅचच्या विरोधात तिथे खेळपट्टीवरती उख उखडली होती किंवा काही त्यांनी विरोध केला होता तिथे. ज्याप्रमाणे वानखेडे स्टेडियमची खेळपट्टी उखडली होती शिवसेनेने, त्यावेळी युतीमध्ये असलेली भारतीय जनता पक्ष गप्प बसला होता. फिरोजशाह मेहताच्या इथे सुद्धा तिथे आंदोलन करण्याची हिंमत भाजपने दाखवली नाही, ती शिवसेनेने दाखवली होती. आणि मग मियादादला कोणी बोलवलं तर उद्धव ठाकरेंनी बोलवलं नव्हतं, बाळासाहेबांनी बोलवलं होतं. मग देवेंद्र फडणवीस अशी हिंमत का नाही करत की बाळासाहेबांनी बिर्याणी खायला का बोलवलं मातोश्रीवरती, असं नाही म्हणत. मग बाळासाहेबांबद्दल खोटा खोटा आदर दाखवायचा पण टीका करायला मात्र घाबरायचं. माझं म्हणणं असं आहे, मी म्हणतो तुम्हाला की बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळीसुद्धा मियादादची खातीर नवाजी करण्याचं कारण नव्हतं, कारण पाकिस्तान दहशतवादी प्रकार करत होता आणि मियादाद हा पाकिस्तानमधला होता. जर तुम्ही खेळपट्टी वानखेडेची उखडून का टाकली असेल तर मियादादला घरी बोलवण्याचं कारण काय? तुम्हाला भले त्याचा क्रिकेट आवडो, पण आत्ता बाळासाहेब ठाकरे हा प्रश्न नाही आहे, नेहरू हा प्रश्न नाही आहे आत्ता, मनमोहन सिंग हा प्रश्न नाही. आज हयात कोण आहेत आणि त्यांची धोरणं काय आहेत हे बघितलं पाहिजे. आणि म्हणून पाकिस्तानला यांचा विरोध जो आहे तो नाटकी विरोध आहे.
कारण पाकिस्तानच्या बरोबर क्रिकेटची मॅच जर पैसा मिळवून देत असेल तर यांना युद्धापेक्षा मॅच आणि पैसा महत्त्वाचा वाटतो मोदी शहांना आणि देवेंद्र फडणवीसांच्या भाजपला. त्यामुळे फडणवीस, बिर्याणीच्या गोष्टी काढू नका. आणि बिर्याणी मोदींनी नवाज शरीफनी न बोलवता त्याच्या वाढदिवसाला पाकिस्तानात जाऊन खाल्ली होती, केक खाल्ला होता. त्यामुळे बिर्याणीच्या गोष्टी तुम्ही सांगू नका. भारतीय जनता पक्ष हा किती ढोंगी पक्ष आहे, त्याचा जो काय राष्ट्रप्रेम आहे, राष्ट्रवाद राष्ट्रवाद राष्ट्रप्रेम हे सगळं किती खोटं आहे, नाटकी आहे आणि त्या पैशापुढे यांना सगळं दुय्यम वाटतं, हे लक्षात घ्या लोकांनो. यासाठी हा व्हिडिओ केला आहे. धन्यवाद.